अडीचशेहून जास्त अनुभवी डॉक्टर्स असून म्हणजेच I U I, in vitro fertilization, त्यामध्येच ICSI.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
नमस्कार, मी doctor Jaydeep Kale, consultant gynaecologist and infertility specialist, Indira I V F Baramati मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. इंदिरा IVF ही भारतातील सर्वात मोठी वंध्यत्व निवारण करणारी फर्टिलिटी चेन असून आत्तापर्यंत इंदिरा I V एफने भारतामध्ये एक लाख चाळीस हजाराहून जास्त दाम्पत्यांना अपत्य प्राप्तीचं समाधान दिलेलं आहे. इंदिरा I V एफच्या टीममध्ये अडीचशेहून जास्त अनुभवी डॉक्टर्स असून आपले सेंटर्स पूर्ण भारतामध्ये एकशे तीसहून जास्त वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. इंदिरा I V F बारामतीमध्ये सुद्धा तुम्हाला वंध्यत्व निवारणासाठी विविध गोष्टींचा सल्ला मिळेल. शिवाय या बारामती सेंटरमध्ये आपणास विविध सुविधा उपलब्ध होतील, जसे इंट्रायुट्राईन इन्सेमिनेशन म्हणजेच I U I, in vitro fertilization म्हणजे I V F, त्यामध्येच ICSI, intracytoplasmic sperm injection, blastocyst culture, laser assisted hatching अशा अत्याधुनिक सुविधांचा समावेश आहे. आपला सल्ला घेण्यासाठी आपण खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. Thank you.
For more information, visit our website w w w dot indira I V F dot com or call one eight hundred three zero nine four four one zero. Keep following us and leave your fertility related questions in the comments below and get answers from Indira I V F doctors.